नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. टांगा चालला होता. टांग्याच्या पुढच्या उच्चासनावर बसलेला चाबुकस्वार तोंडानं वेगवेगळे आवाज काढून पुढे आलेल्या माणसाला हाका देत होता आणि तो माणूस पटकन बाजूला झाल्यावर टांगा पुढे हाकारीत होता. मधून मधून चाबकानं समोरच्या घोड्याला ढोशीत होता. मग मान खाली वर करत उमदा घोडा आणखीन वेग घेत होता. त्या घोड्याची डौलदार हालचाल आणि मोठ्या कौतूहलानं न्याहाळीत चार वर्षाची छोटी जयश्री मागच्या सीटवर पांडुरंग शास्त्रींच्या पुढ्यात बसली होती. मधूनच मान वळवून पांडुरंग शास्त्रींकडे बघत म्हणायची, किती छान आहे ना दादा हा घोडा. हो तर दादा, घोड्याच्या अंगात खूप शक्ती असते का हो? हो तर, खूप शक्ती असते. घोडा चणे खातो ना. तो रोज चणे खातो? रोज नसेल पण मधून मधून खातो. रोज तो गवत खातो. बास बास, इथे थांबवा, उतरतो आम्ही. टांगेवाल्यानं रस्त्याच्या बाजूला नेऊन टांगा उभा केला. दादा, आपण कुणाकडे चाललो आहे? अगं, माझे स्नेही आहेत, आवासचे कोंजरकर काका. पांडुरंग शास्त्रींनी टांग्याचं भाडं चुकतं केलं आणि जयश्रीसह खाली उतरले. त्यांना सलाम करून टांगेवाला समोरच्या नाक्याच्या दिशेनं निघाला. जयश्री तेव्हा म्हणत होती, ता दादा, तुम्ही त्या टांगेवाल्याला पैसे का म्हणून दिलेत? अरे का म्हणजे जयू, त्यानं आपल्याला आणलं नाही इथं, मग त्याला त्याबद्दल पैसे नको द्यायला? आपण कुणाहीकडून काही मोफत घेतो का? ते आपल्या पण दादा, आपल्याला तांगेवाल्यानं कुठं आणलं? आपल्याला तर घोड्यानं आणलं. तुम्ही त्या तांगेवाल्याला पैसे दिले, घोड्याला गवत खायला पैसे द्यायला नको का? तिच्या या अनपेक्षित प्रश्नानं पांडुरंगशास्त्री चकित होऊन गेले. काहीच बोलले नाही. छोट्या जयश्रीचं बोट धरून माघारी फिरले. नाक्याच्या दिशेनं निघाले. नाक्यावर तो तांगेवाला दुसऱ्या गिऱ्हाईकाची वाट पाहत बसला होता. पांडुरंग शास्त्री त्याच्यासमोर जाऊन उभे राहिले. छोटी जयश्री त्यांचं बोट धरून कुतूहलानं बघत होती. पांडुरंग शास्त्रींनी खिशातून एक रुपया काढला. तो तांगेवाल्याला देत म्हणाले, हे घे तुझ्या घोड्याच्या गवत चाऱ्यासाठी. पैसे घेताना तांगेवाला त्यांच्याकडे आश्चर्यानं पाहत राहिला. पैसे देऊन पांडुरंग शास्त्री जयश्रीसह निघाले. त्यावेळी जयश्रीची मुद्रा समाधानानं खुलली होती. पांडुरंग शास्त्री मनाशी म्हणत होते, रुपया जास्त देऊन जर माझ्या मुलीला समाधान मिळत असेल तर ते मला हवंय. काहीशा विजयी मुद्रेनं पांडुरंग शास्त्री त्या दिवशी घरी परतले. आल्याबरोबर निर्मलाताईंनी त्यांना विचारलं, उशीर का झाला? कुणी भेटलं होतं की काय? जी डी पारीख भेटले होते. म्हणजे ते रॉईस्ट? हो, त्यांच्याशीच बोलत होतो म्हणून वेळ झाला. एवढं काय बोलणं होतं? अगं, काहीतरी मुद्दे मांडायचे, मग मी ऐकून कसे घेईन? मला समजेल असं काही सांगाल का?
मग पांडुरंग शास्त्रींनी निर्मलाताईंना थोडक्यात तो किस्सा सांगितला. जी डी पारीख हे मानवेंद्रनाथ रॉय यांच्या विचारसरणीचे होते. त्यामुळे देव धर्म गोष्टींची ते नेहमी कुचेष्टा करायचे. त्यांच्या घराजवळ एक जैन मंदिर होतं. रोज सकाळी भाविक मंडळी घाई गडबडीनं मंदिरात दर्शनासाठी जायची. जी डी पारीख सकाळी दात घासताना त्या मंडळींकडे उपेक्षेच्या भावनेने बघायचे, भाविकांना हसायचे. त्या पारीखांची आज अचानक पांडुरंग शास्त्रींची गाठ पडली होती. त्या भोळ्या भाविकांचा संदर्भ देऊन ते शास्त्रींना म्हणाले, मला खरं सांगा, देव आहे का हो? माझ्या मते देव वगैरे साऱ्या खोट्या कल्पना आहेत, धर्ममार्तंडांनी निर्माण केलेल्या. अंधश्रद्धाळू त्याच्या मागे लागलेत आणि त्यातून ही भाविक मंडळी खरोखर काय मिळवतात कोणास ठाऊक. शास्त्री त्यांना म्हणाले, तुम्ही बुद्धिवान आहात, तुम्हाला मी काय सांगणार? नाही, मला तुमच्याकडून उत्तर हवंय. देवदर्शनानं त्या भाविक मंडळींना काय मिळतं? देव प्रत्यक्ष येऊन तुम्हाला काही देत तर नाही, मग काय मिळतं तरी काय? यावर करारी आवाजात पांडुरंग शास्त्री उत्तरले, पारीख भाई, तुम्ही चेन स्मोकर आहात, सतत धूर काढत बसता, काय मिळतं यातून? कोणतं व्हिटॅमिन मिळतं तुम्हाला? कारणाशिवाय तुम्ही असं तर करणार नाही, कारण कारणाशिवाय तुम्ही काही केलं तर तुम्ही बुद्धिमान ठरणार नाही. पांडुरंग शास्त्रींच्या अनपेक्षित प्रतिप्रश्नानं पारीख क्षणभर गडबडून गेले. मग स्वतःला सावरून म्हणाले, सिगारेटच्या धुरानं नर्व्ज स्टिम्युलेट होतात, मग देवदर्शनानं त्यांच्याही नर्व्ज स्टिम्युलेट होत असतील. निदान तुमच्या सिगरेटमधील निकोटीनसारखा संसर्ग होण्याचा संभव तर नाही. उलट सकाळी स्नानादी कर्म उरकून देवदर्शनाला येतात ती गोष्ट अधिक चांगली नाही का? आरोग्याच्या दृष्टीनं कुणालाही संसर्ग होण्याचा धोका नाही. पण तुमचं तसं नाही. तुम्ही तुमच्या नातवाचा पापाही घेत नसणार, कारण त्या संसर्गानं दोष निर्माण होण्याचा संभव असतो. अशा तऱ्हेनं पांडुरंग शास्त्रींनी बाजू उलटवल्यावर जी डी पारीख म्हणाले, माझी चूक माझ्या ध्यानात आली. यापुढे मी या भाविक लोकांना अजिबात हसणार नाही. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, बुद्धिनिष्ठ लोकांच्या बुद्धीला फार मर्यादा असतात आणि त्यांच्या बुद्धीबाहेरच्या गोष्टींविरुद्ध ते उगाचच दंड थोपटतात आणि त्यामुळे सारा घोटाळा निर्माण होतो. जाऊ द्या, तुमचं म्हणणं पटलं ना त्यांना. शास्त्रींनी मान डोलावली. तेवढ्यात छोटी जयश्री बाहेरून आली. दारातूनच ओरडली, दादा तुम्ही का मध्ये आलात? जयश्री पांडुरंग शास्त्रींना दादा म्हणून हाक मारायची. आत्ताच आलो, ये. जयश्री त्यांच्याजवळ येऊन बसली. कुणाकडे गेली होतीस? शेजारी गेले होते खेळायला. ते जाऊ दे, मला खाऊ आणलात? तुला कालच सांगितलं ना बाहेरच्या गोष्टी खायच्या नाहीत. निर्मलाताई मध्येच म्हणाल्या, मघाशी हट्ट करत होती. मग मग काय, आपले गोबरे गाल फुगवून जयश्री म्हणाली, भाभीनं मारलं मला. मारलं म्हणजे हलका धपाटा ठेवून दिला. नसते लाड मला चालणार नाहीत. पांडुरंग शास्त्रींनी एकदम जयश्रीला पुढ्यात ओढून घेतलं. तिच्या कुरळ्या केसांवरून हात फिरवीत म्हणाले, उगाच हट्ट नाही करायचा बाळा, तुला मोठं व्हायचंय की नाही?
जयश्रीनं मान डोलावली. निर्मलाताई तेव्हा म्हणाल्या, तिला आता शाळेत घालायला हवं, पाचवं लागलंय. शाळेत घालायचं तर आमची जयू शिकून मोठी होणार हो ना? मग जयश्रीनं मान डोलावली. आपल्या केसांचे दोन लांब शेपटे हातात धरून तिनं विचारलं, दादा शाळेत गाणं शिकवतात का हो? गाणं? खरंच तिला गाण्याच्या क्लासलाही घातलं पाहिजे. रेडिओवरची गाणी तोंडपाठ असतात, म्हणते देखील सुरात. निर्मलाताईंच्या कौतुक मिश्रित बोलण्यावर शास्त्री म्हणाले, मला माहीतच नव्हतं. तुम्ही असता कुठे दादा घरात? सारखे बाहेर जाता. अगं कामं असतात. बरं दाखव बरं एक गाणं म्हणून. जयश्री गाल फुगवून म्हणाली, आत्ता नाही, मी शेजारी खेळखेळ खेळते, संध्याकाळी म्हणून दाखवीन. एवढं बोलून निघूनही गेली. अवखळ पोर आहे ती, केवढा जीव लावला या पोरीनं. त्याच्यासमोर बसत निर्मलाताई म्हणाल्या, नुसते लाड करून भागणार नाही हो, ती फार हुशार आहे. एखादी तिला गोष्ट बिष्ट सांगितली की लगेच तोंडपाठ होते, एक पाठी म्हणायची. म्हणूनच मला तिला मोठी करायची आहे. तुम्हाला सांगते, गाणं सुरात म्हणते आणि हुबेहूब. मग शिकवा तिला गाणं. बघू थोडी मोठी झाली की शिकायला घालू. शाळेचं काय करायचं, यावर्षी नाव घालू, पुढे बघू कोणतं शिक्षण द्यायचं आहे. सध्या तरी मराठी शाळेत जाऊ दे. तेवढ्यात दारावर टकटक झाली. पांडुरंग शास्त्री दाराशी गेले. कोण आहे? दारात उभ्या असलेल्या व्यक्तीनं शास्त्रींच्या हातात एक पत्र दिलं. म्हणाले, आचार्य विनोबा भावे यांनी हे पत्र पाठवलंय. पत्र देऊन तो माणूस निघून गेला. दार लोटून पांडुरंग शास्त्री पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसले. कुणाचं हो पत्र? विनोबा भावेंचं. विनोबांचं? काही विशेष? बघतो ना. पांडुरंग शास्त्रींनी पत्र उघडलं. पत्रात विनोबांनी लिहिलं होतं, मी सौराष्ट्रात भूदान चळवळीनिमित्त पायी फिरलो. कोणतीही प्रतिष्ठा नसताना आपल्या पाठीशी एवढे लोक आहेत याचं मला आश्चर्य वाटलं. आपल्या कार्यानं मी प्रभावित झालो आहे. आपली भेट घ्यायची इच्छा आहे. आपल्याला बोलावून घेणं मला योग्य वाटत नाही, पण आपल्याला माहिती आहे की मी सध्या भूदान चळवळीसाठी गावोगावी फिरतोय. आपण इथं विमानानं येऊ शकता. आपण जेव्हा याल तेव्हा मी माझी पदयात्राही आपल्यासाठी थांबवीन. पत्र विनोबांच्या सहीचं आलं होतं. पत्र वाचून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींना एकदम विनोबांची पूर्वीची भेट आठवली. विनोबा तेव्हा भूदान चळवळीनिमित्त अहमदाबादमध्ये आले होते. तेव्हा भगवद्गीता पाठशाळेत नियमितपणानं येणारा एक सर्वोदय कार्यकर्ता शास्त्रींकडे आला. विनोबा आणि शास्त्री यांची भेट व्हावी अशी त्याची मनापासून इच्छा होती. एवढंच नव्हे तर त्यानं भेटीचं आयोजनही केलं होतं. एकोणीसशे बासष्ट सालच्या नोव्हेंबर महिन्यातल्या एका शनिवारी शास्त्री सर्वोदय कार्यकर्त्यांसमवेत अहमदाबादला गेले. विनोबांना भेटण्यासाठी तिथे अनेक लोक आले होते. विनोबांच्या प्रतीक्षेत ते रांगेत उभे होते. शास्त्रींनाही रांगेत उभं करण्यात आलं. विनोबा आले तेव्हा प्रत्येकाची त्यांना ओळख करून देण्यात आली. रांग पुढे सरकत होती. काही वेळातच शास्त्रींची भेटीची वेळ आली.
सर्वोदय कार्यकर्त्यानं पांडुरंग शास्त्रींची विनोबांशी ओळख करून दिली. ओळख करून देताना पांडुरंग शास्त्रींबद्दल नेमकं काय सांगावं हे त्याला सुचेना, म्हणून तो म्हणाला, हे पांडुरंग शास्त्री आठवले. मुंबईच्या श्रीमद भगवद्गीता पाठशाळेत नियमितपणानं प्रवचन करतात, मोठे विद्वान आहेत. आपल्या दाढीवरून हात फिरवीत विनोबा म्हणाले, विद्वान असून काय उपयोग, जितके शिकले तितके खेड्यातल्या लोकांना विसरले. सर्वोदय कार्यकर्त्याला शास्त्रींची नीट ओळख करून देता येईच ना. तो गप्प बसला. शास्त्रीही काही बोलले नाही, स्वतः ओळख करूनही दिली नाही, कारण तो त्यांचा स्वभाव नव्हता. Self introduction is not my culture असं जपानच्या विश्वतत्वज्ञान परिषदेत ठणकावून सांगणारे पांडुरंग शास्त्री स्वतःविषयीचे गुणगान थोडेच करणार होते. आत्मस्तुती तर कधीच केली नव्हती. स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ते थोडी ते कार्य करीत होते का एखादा उ हेतू उराशी बाळगून कार्य करीत होते? भगवंताच्या इच्छेनं भगवत कार्य करीत होते. त्या कार्याची पोच थेट भगवंताकडे होत होती. अन्य कुणाला कार्याचा हिशोब देण्याची काहीच आवश्यकता त्यांना वाटली नाही. म्हणूनच शास्त्रींनी स्वतःच्या कार्याविषयी विनोबांना काही सांगितलं नव्हतं आणि मनात तसा विचारही आला नाही. कोणतं मतप्रदर्शन त्यांनी केलं नाही. सहवासात दहा मिनिटं थांबले आणि थेट मुंबईला परतले. त्यानंतर भूदान चळवळीनिमित्त विनोबा गुजरात, सौराष्ट्रातल्या गावागावात जसे जसे फिरले तसतसा त्यांना पांडुरंग शास्त्रींच्या स्वाध्याय कार्याचा परिचय व्हायला लागला. अनेक युवक शास्त्रींचं नाव घेऊन गीतेचे विचार पोचवण्यासाठी गावागावांतून, घराघरातून फिरतायत हे त्यांना दिसून आलं. स्वाध्याय प्रचाराचा हा विचारांचा प्रभाव पाहून विनोबा थक्क झाले. आपण अहमदाबादला शास्त्रींची नीट दखलही घेतली नाही याचं वाईट वाटलं. एवढं कार्य करूनही शास्त्रींनी नम्रता सोडली नव्हती, कोणताही अभिमान नव्हता याचं विशेष कौतुक वाटलं. इतक्या नम्र निराभिमानी कर्मयोग्याचा आपण अपमान केला आणि त्याचं प्रायश्चित्त हे घ्यायलाच हवं असा विचार त्यांच्या मनात स्थिर झाला. याविषयी पांडुरंग शास्त्रींची पुन्हा भेट घ्यावी असं मनापासून वाटू लागलं. म्हणून विनोबांनी शास्त्रींना आत्ता पत्र पाठवलं आणि भेटीची इच्छा प्रदर्शित केली. पत्र वाचून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींनी ते निर्मलाताईंच्या हाती दिलं. निर्मलाताईंनी पत्र वाचलं आणि विचारलं, कधी जाणार आहात? विनोबांना भेटायला मला निश्चित आवडेल, पण सध्या मुळीच वेळ नाही. पाठशाळा, शिबिरं, विद्यापीठ, भक्तिफेरी, खूप खूप काम आहेत. एकदम ते म्हणाले, विनोबांच्या पत्रावरून एक गोष्ट माझ्या ध्यानात आली. त्या मुन्शींच्या भेटीचा वृत्तांत विनोबांच्या कानावर गेलेला दिसतोय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.